तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone मध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टी सी एसने घेतलेल्या S S C C P O दोन हजार चोवीसमधील काही सिनोनिम्स आपण या ठिकाणी बघणार आहोत मित्रांनो. टी सी एसने घेतलेले काही समानार्थी शब्द या ठिकाणी बघणार आहोत. बघा मित्रांनो, आगामी B M C clerk, B M C clerk तसेच टी सी एस पॅटर्नच्या सर्व एक्झामसाठी हे जे सिनोनिम्स आहेत मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वपूर्ण तुम्हाला ठरू शकतात. टी सी एस आपली व्होकॅब्युलरी बऱ्याच एक्झाममध्ये रिपीट करतो मित्रांनो, म्हणून हे काळजीपूर्वक बघा, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक. तर बघा मित्रांनो, पहिला वर्ड या ठिकाणी अर्डंट आलेला आहे. बघा क्वेश्चनमधील आधी या ठिकाणी काय घेतलेलं आहे आपण, वर्ड घेतलेला आहे. त्यानंतर ऑप्शनमधील वर्ड या ठिकाणी घेतलेला आहे मित्रांनो, ऑप्शनमधील करेक्ट वर्ड. त्यानंतर उत्साही ही हिंदी मिनिंग आणि त्यानंतर येणारी मिनिंग मराठी असेल आणि ही इंग्लिश मिनिंग असेल मित्रांनो. तर बघा पहिलं अर्डंट आहे. अर्डंट हा एक ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो आणि अर्डंट म्हणजे काय होतं, उत्साही होतं. तर बघा उत्साही म्हणजे ज्याला आपण अँथुजियास्टिक किंवा पॅशनेट म्हणू शकतो मित्रांनो. बघा उत्साही म्हणजे फक्त आनंद व्यक्त करणे होणार नाही मित्रांनो, तर तो पॅशनेटसुद्धा होईल आणि पॅशनेट असल्यामुळे कमिटेड किंवा याला वचनबद्धसुद्धा म्हणू शकतो मित्रांनो. हा सिनोनिम्स टी सी एसने क्वेश्चनच्या ऑप्शनमध्ये दिलेला होता. ओके, अर्डंट म्हणजेच काय होईल मित्रांनो, कमिटेडसुद्धा होईल. ओके, त्यानंतर बघा ॲस्टोनिस्ट. ॲस्टोनिस्ट म्हणजे काय होतं मित्रांनो, चकित करणे होते. ओके, चकित करणं, चकित करणे. मिनिंग जर बघितली सरप्राईज किंवा इम्प्रेस ग्रेटली होतं मित्रांनो. आणि याचं सिनोनिम्स बघितलं तर काय होईल, स्टन होतं मित्रांनो. स्टनिंग म्हणतो आपण या ठिकाणी. बघा S T U double N I N G, stunning म्हणजेच काय होईल मित्रांनो, ॲस्टोनिश होतं. ओके, बघा मित्रांनो, या आधीच्या एक्सप्लेनेशनमध्ये बेफेल पण वर्ड गेलेला आहे आणि कॅकोफोनी पण गेलेला आहे मित्रांनो. म्हणजे टी सी एस बरेचसे जे वर्ड असतात मित्रांनो ते काय करत असतो, रिपीट करत असतो. बघा या ठिकाणी बेफेल आलेला आहे. बेफेल म्हणजे काय होतं मित्रांनो, बघा प्रिंट मिस्टेक आहे या ठिकाणी. बेफेल म्हणजे गोंधळ होतो. ओके, गोंधळ होतो मित्रांनो. बघा बेफेल म्हणजे काय होतं, गोंधळ होतं. Meaning to bewilder or perplex someone म्हणजे एखाद्याला काय करणे, गोंधळून टाकणे होतं मित्रांनो. बिवाइल्डर म्हणजे आश्चर्यचकित करणे होतं. बघा बि बेफेल म्हणजेच काय होईल मित्रांनो, परप्लेक्स होतं. ओके, परप्लेक्स म्हणजेच गोंधळ किंवा गोंधळून टाकणे होतं. त्यानंतर बघा बाइंड आहे. बाइंड हा एक वर्ब आहे आणि बाइंड म्हणजे काय होतं मित्रांनो, बांधणं किंवा बांधणे याला म्हणतो. मिनिंग काय होईल, to tie or fasten something tightly. Tightly बांधणे असं या ठिकाणी होईल मित्रांनो. यालाच काय म्हणू आपण, बाइंडलाच सिक्युअर म्हणू शकतो मित्रांनो. सिक्युअर म्हणजेच काय होईल, बाइंड होईल. ओके, त्यानंतर बघा कॅकोफोनी आहे मित्रांनो, हा एक नाऊन आहे, यालाच आपण काय म्हणतो, गोंधळ पण म्हणतो. ओके, गोंधळ. बघा मिनिंग काय होईल, a harsh discordant mixture of sound. बघा मित्रांनो, डिस्कॉर्डंट मिक्सचर ऑफ साऊंड म्हणजेच काय होईल, गोंधळ होईल साऊंडचा, म्हणजेच या ठिकाणी आपण नॉईज म्हणू शकतो मित्रांनो. कॅकोफोनी म्हणजेच काय होतं, नॉईज होतं, गोंधळ होतं. नेक्स्ट वर्ड आहे कॅन्ड्युअर. कॅन्ड्युअर म्हणजेच काय होतं, सत्यप्रियता किंवा प्रामाणिक प्रामाणिकपणा होतं. बघा the quality of being open and honest expression. बघा ऑनेस्ट एक्सप्रेशनची क्वालिटी म्हणजेच काय होते मित्रांनो, कॅन्ड्युअर होतं. यालाच आपण काय म्हणू, ऑनेस्टी म्हणू. ओके, त्यानंतर बघा कॉन्कॉर्डंट. बघा मित्रांनो, कॉन्कॉर्ड एक वर्ब असतं आणि कॉन्कॉर्डचंच काय झालेलं आहे? कॉन्कॉर्डंट झालेलं आहे. या ठिकाणी हा एक ॲडजेक्टिव्ह बनलेला आहे. बघा, याचं मिनिंग काय मित्रांनो कॉन्कॉर्डचं? या ठिकाणी सामंजस्यपूर्ण किंवा सुसंगत होतं. यालाच म्हणू आपण इन ॲग्रीमेंट ऑर हार्मनी. यालाच काय म्हणू शकतो आपण? हार्मोनियस म्हणू शकतो मित्रांनो. या ठिकाणी ॲडजेक्टिव्ह आलेला असल्यामुळे सिनोनिम्स पण या ठिकाणी ॲडजेक्टिव्हच घेतलेला आहे. कॉन्कॉर्डंट म्हणजेच हार्मोनियस होतं. ओके, नेक्स्ट बघा, कंडेम आहे आणि कंडेम हा एक वर्ब आहे. याची मिनिंग काय होतं मित्रांनो? निंदा करणे किंवा दोष देणे होतं. बघा, express complete disapproval of typical in public. बघा मित्रांनो, एखादी मूवी असतं आणि त्या मूवीमध्ये जर समाजघातकी म्हणा किंवा समाजात हिंसा होईल असं काही दृश्य असतील मित्रांनो, तर आडवा कोण येतं? सेन्सर बोर्ड येतं मित्रांनो. तो काय करतं? त्या मूवीला डिसअप्रूव्ह करतं. बघा, या ठिकाणी कंडेम म्हणजेच काय होईल? सेन्सर होईल मित्रांनो. ओके, आणि त्यानंतर डिनाऊन्स पण या ठिकाणी होईल. ओके, हा वर्ड लक्षात ठेवा मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी विचारला गेला आहे. त्यानंतर बघा, कॉनंडम आहे, हा एक नाऊन आहे आणि कॉनंडम म्हणजेच काय होतं मित्रांनो? पहेली किंवा कोडे होते. A confusing and difficult problem or question याला म्हणतो. यालाच काय म्हणू शकतो आपण? एक प्रॉब्लेम म्हणू शकतो मित्रांनो. कॉनंडरचं सिनोनिम्स काय होईल? प्रॉब्लेम होईल. ओके, त्यानंतर बघा, कस्टमाइज आहे. कस्टमाइज हा एक वर्ब आहे मित्रांनो. कस्टमाइज म्हणजेच अनुकूल करणे होते मित्रांनो. To modify or tailor something to meet individual preference or specification. बघा मित्रांनो, स्वतःच्या प्रेफरन्सनुसार मॉडिफाय करणे होईल, म्हणजेच याला काय म्हणू आपण? अनुकूल करणे होते मित्रांनो, पर्सनलाइज करणे होतं. कस्टमाइजची सिनोनिम्स काय होईल मित्रांनो? पर्सनलाइज करणं होईल. ओके, त्या त्यानंतर बघा, डेंटी. डेंटी हा ॲडजेक्टिव्ह आहे आणि यालाच काय म्हणू आपण? नाजूक किंवा मनमोहक म्हणू, डेलिकेटली स्मॉल किंवा प्रिटी म्हणू. यालाच काय म्हणता येईल मित्रांनो? एलिगंट म्हणता येईल. एलिगंट याचे सिमिलर वर्ड काय होईल? डेंटी होईल मित्रांनो. हा पण क्वेश्चन महाराष्ट्रात झालेल्या टी सी एसच्या एक्झाममध्ये विचारला गेलेला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, डेंटी म्हणजेच एलिगंट. नेक्स्ट बघा, डेस्टिट्यूट. डेस्टिट्यूट म्हणजेच काय होतं मित्रांनो? हिंदीमध्ये बदहाल होईल आणि दीनवाना, दीनवाना म्हणजेच या ठिकाणी आपण गरीब म्हणू मित्रांनो, गरीब किंवा अनाथ पण या ठिकाणी घेऊ शकतो. ओके, अनाथ. बघा, याची मिनिंग काय होईल मित्रांनो? Without the basic necessity of life, म्हणजे ज्याच्याकडे बेसिक गरजा पण नसतात. ओके, बेसिक गरजा पण नसतात, आवश्यक गरजांची पूर्तता करू शकत नाही, अशा व्यक्तीला काय म्हणू आपण? अनाथ म्हणू मित्रांनो, डेस्टिट्यूट म्हणू. यालाच काय दिलेलं होतं? सिनोनिम ब्रोक दिलेलं होतं. ओके, ब्रोक म्हणजेच काय होईल? तुटलेला होईल, गरीब होईल, अनाथ होईल मित्रांनो, लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा, डिस्गाईज आहे, हा एक वर्ब आहे आणि डिस्गाईजची मिनिंग काय होईल मित्रांनो? भेद बदलणे किंवा याला आपण लपलेला पण म्हणू शकतो मित्रांनो. ओके, लपलेला. बघा, हाईड पण याला एक सिनोनिम्स होईल. Okay, hide. बघा मित्रांनो, हा क्वेश्चन जो आहे हा तलाठीमध्ये विचारला गेला होता मित्रांनो, पण आधी क्वेश्चनमध्ये काय होतं? कमोफ्लाग होता आणि ऑप्शनमध्ये डिस्गाईज होता मित्रांनो. बघा, to change the appearance to conceal identity. Identity change करणे म्हणजेच काय होईल मित्रांनो? भेस बदलणे होईल किंवा लपणे सुद्धा होईल मित्रांनो, हाईड सुद्धा होईल. यालाच आपण काय म्हणतो? कॉमोफ्लॅग म्हणतो मित्रांनो. ओके, नेक्स्ट बघा, इगरली. इगरली हा एक काय आहे? ॲडवर्ब आहे मित्रांनो. इगरली म्हणजेच काय होते? उत्सुकतेने, उत्सुकतेने किंवा आतुरतेने होते मित्रांनो. With keen interest or enthusiasm होतं. कीनली म्हणजेच काय होईल मित्रांनो? इगरली होईल.
नेक्स्ट बघा, इफेस आहे, हा एक वर्ब आहे मित्रांनो आणि इफेस म्हणजेच काय होईल? हटवणे होतं, मिटवणे होतं मित्रांनो. बघा, इरेज फ्रॉम सरफेस, सरफेसवरून काय करणे? इरेज करणे होतं मित्रांनो, म्हणजेच डिस्ट्रॉय करणे होईल, नष्ट करणे होईल मित्रांनो. इफेस म्हणजेच काय होईल? डिस्ट्रॉय करणे होईल. ओके, हा पण क्वेश्चन मित्रांनो कारागृह विभागमध्ये विचारला गेला होता, कारागृह विभाग क्लर्कमध्ये विचारला गेला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, एंटेल आहे. एंटेल म्हणजे काय होतं? आवश्यक असणे होतं मित्रांनो. बघा, या ठिकाणी इन्व्हेंटेबल पार्ट म्हणताय, म्हणजे असा पार्ट जो आपण सोडू शकत नाही, यालाच काय म्हटलं गेलं आहे मित्रांनो? निसेसिएट म्हटलं गेलेलं आहे. वर्ब असल्यामुळे या ठिकाणी निसेसिएट पण हा काय घेतलेला आहे? एक वर्ब घेतला आहे मित्रांनो, निसेसरीचा निसेसिएट केलेला आहे. ओके, निसेसिएट म्हणजेच आवश्यक असणं होतं मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, फॅब्युलस. फॅब्युलस हा एक काय आहे? ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट होईल, यालाच काय म्हणू आपण? एक्स्ट्रा ऑर्डनरी म्हणू किंवा specially extra ordinary large. Okay, बघा, रिमार्केबल सुद्धा याला म्हणू शकतो मित्रांनो, म्हणजेच काय होईल? अतिशय उत्कृष्ट होईल. फॅब्युलस म्हणजेच रिमार्केबल होतं मित्रांनो, लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा, फेकंड आहे आणि फेकंड हा काय ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो आणि फेकंड म्हणजेच काय होतं? सुपीक होतं. बघा, हा पण तलाठीमध्ये आलेला वर्ड आहे मित्रांनो. Producing or capable of producing an abundance. बघा मित्रांनो, अबंडन्स म्हणजे काय होतं? भरपूर प्रमाणात काय करणे? प्रोडक्ट करणे होतं मित्रांनो, भरपूर प्रमाणात प्रोड्यूस करणे होईल. ओके, म्हणजेच काय होईल मित्रांनो? सुपीक होतं. ओके, सुपीक म्हणजेच फर्टाईल होतं मित्रांनो, फर्टाईल म्हणजेच फेकंड, याला काय म्हणू आपण? उपजाऊ किंवा सुपीक म्हणू. त्यानंतर बघा, फ्लिदे आहे. फ्लिदे म्हणजे हा एक ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो आणि याचा अर्थ काय होईल? घाण घाणेरडे होईल आणि यालाच काय म्हणू आपण? डर्टी म्हणू मित्रांनो. फ्लिदे म्हणजेच डर्टी होतं, लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा, ग्रिसली आहे. ग्रिसली हा ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो आणि ग्रिसली याचाच अर्थ काय होते? भयंकर होतं, भयावह होतं मित्रांनो. ओके, भयंकर. बघा, कॉझिंग हॉरर ऑर डिस्गस्ट म्हणजेच काय होईल मित्रांनो? ॲट्रोसियस होईल. ॲट्रोसियस म्हणजेच ग्रिसली, भयंकर होतं मित्रांनो. त्यानंतर वर्ड आहे हॅबिच्युअल, हा एक ॲडजेक्टिव्ह आहे. Done regularly as a habit म्हणजे सवय किंवा रेग्युलर जे चालत असतं त्याला काय म्हणतो आपण? हॅबिच्युअल म्हणतो मित्रांनो, त्यालाच आपण कंटिन्युअस म्हणू. ओके, हॅबिच्युअलचं सिनोनिम काय होईल? कंटिन्युअस होईल. त्यानंतर बघा, हायपोथेसिस आहे, हा एक नाऊन आहे मित्रांनो, यालाच काय म्हणू आपण? परिकल्पना. A tentative theory about the natural world. बघा मित्रांनो, एक टेंटेटिव्ह थिअरी असतं, टेंटेटिव्ह म्हणजे ज्याला आपण तात्पुरती थिअरी म्हणू मित्रांनो, यालाच काय म्हणू? सिनोनिम याचं काय असेल? हायपोथेसिसचं स्पेक्युलेशन असेल मित्रांनो. हायपोथेसिस म्हणजेच काय असेल? स्पेक्युलेशन. लक्षात ठेवा मित्रांनो, एक परिकल्पना आहे परि आणि परिकल्पनाच म्हणजे काय होतं? एक प्रकारची तात्पुरती थिअरी असतं मित्रांनो. त्यानंतर बघा, इम्युन आहे, हा इम्युनिटी या नाऊनचा ॲडजेक्टिव्ह बनलेला आहे इम्युन. ओके, आणि इम्युन इम्युन म्हणजे काय होतं मित्रांनो? प्रतिरोधक होतं, resistant to particular infection or toxin.
इम्युनिटी म्हणजेच काय होईल मित्रांनो? रोगप्रतिकारक शक्ती होईल ना. यालाच काय म्हणू आपण? रेजिस्टन्स म्हणू, जे काय करतं? अडवण्याचं काम करतं मित्रांनो. इम्युन म्हणजेच रेजिस्टन्स. ओके, लक्षात ठेवा. नेक्स्ट वर्ड बघा, इंडिजंट. इंडिजंट हा एक ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो. इंडिजंट म्हणजेच काय होईल? गरीब किंवा गरजू होईल, पुअर किंवा निडी होईल मित्रांनो. याचं सिनोनिम्स काय असेल? इम्पॉवरिश्ड असेल मित्रांनो. पॉवरिश्ड, पॉवर्टीशी हा रिलेटेड आहे मित्रांनो. गरीब लक्षात ठेवा, इंडिजंट म्हणजे काय होईल? गरीब होईल. त्यानंतर बघा, इन्सिपिड आहे मित्रांनो. इन्सिपिड म्हणजे काय होतं? फिका होतं आणि यालाच काय म्हणू आपण? टेस्टलेस म्हणू. त्यानंतर मौन आहे. मौन म्हणजे काय होतं मित्रांनो? शोक करणे किंवा विलाप करणे होतं. तर याला सिनोनिम्स काय असेल मित्रांनो? ग्रीव असेल. ओके, ग्रीव्हन्स म्हणतो मित्रांनो आपण. ओके, मौनचा सिनोनिम काय असेल मित्रांनो? ग्रेव असेल, शोक किंवा विलाप करणे. त्यानंतर बघा त्यानंतर बघा ऑब्वियस आहे. हा एक ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो आणि ऑब्वियस म्हणजे काय होईल? क्लिअर होईल मित्रांनो, सुस्पष्ट किंवा स्पष्ट होईल. त्यानंतर बघा, स्पॅसिफाय आहे. पॅसिफाय म्हणजे शांत करणे होते मित्रांनो आणि याचं सिमिलर वर्ड काय होईल? सूथ होईल मित्रांनो. हा पण या ठिकाणी तलाठीमध्ये विचारला गेलेला आहे. ओके, पॅसिफाय म्हणजे शांत करणे आणि शांत करणे म्हणजेच काय होईल मित्रांनो? सूथ होईल. ओके, त्यानंतर बघा, पॅम्पॉस आहे. पॅम्पॉस हा ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो. पॅम्पॉस म्हणजे काय होतं? आडंबरपूर्ण होतं मित्रांनो, एक भव्य होतं. ओके, आडंबरपूर्ण किंवा भव्य म्हणू याला पॅम्पॉस. याला सिनोनिम काय असेल मित्रांनो? प्रिटेंटियस असेल. प्रिटेंटियस म्हणजेच काय होईल मित्रांनो? भव्य होईल. ओके, त्यानंतर बघा, प्रुडंट. प्रुडंट हा एक ॲडजेक्टिव्ह आहे आणि यालाच काय म्हणू मित्रांनो? विवेक म्हणू, विवेकी म्हणू. याचं सिनोनिम्स काय होईल मित्रांनो? ज्युडिशियस होईल. ओके, त्यानंतर बघा, रेकॉन आहे. हा एक वर्ब आहे मित्रांनो आणि रेकॉन म्हणजे काय होतं? मोजणे होतं, विचार करणे होतं मित्रांनो. यालाच आपण काय म्हणू? काउंट म्हणू. ओके, त्यानंतर बघा, रुटलेस आहे मित्रांनो. रुटलेस हा एक ॲडजेक्टिव्ह आहे आणि याचा अर्थ काय होईल? निर्दयी होईल. ओके, यालाच आपण सिनोनिम्स काय येईल मित्रांनो? इनह्युमन येईल. इनह्युमन म्हणजेच काय होईल मित्रांनो? निर्दयी, रुटलेस होईल. ओके, त्यानंतर बघा, श्रीवूड आहे. श्रीवूड म्हणजे चतुर किंवा हुशार होतो मित्रांनो आणि चतुर किंवा हुशारलाच आपण काय म्हणतो? स्मार्ट म्हणतो. त्यानंतर बघा, स्ट्राईव्ह आहे. स्ट्राईव्ह म्हणजे काय होतं मित्रांनो? प्रयत्न करणे होतं. ओके, आणि प्रयत्न करण्याचे म्हणजेच काय होईल मित्रांनो? अटेम्प्ट होईल. त्या ठिकाणी अटेम्प्टचा सिमिलर वर्ड काय होईल मित्रांनो? स्ट्राईव्ह होईल. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण पस्तीस क्वेश्चन या ठिकाणी S S C C P ओमध्ये आलेले बघितले मित्रांनो. बघा, आगामी बी एम सी क्लर्क किंवा टी सी एस पॅटर्नच्या सर्व एक्झामसाठी हे जे सिनोनिम्स घेतले मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरू शकतात मित्रांनो. त्यामुळे एकदा यांना नजरेसमोरून जाऊ द्या. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला हे शब्द आवडले असतील, ओके, चांगले वाटले असतील मित्रांनो, तर नक्कीच लाईक करा आणि सोबत शेअर करून सपोर्ट पण करा. धन्यवाद.